मित्रांनो, सकाळच्या वाजले 10, 10:30 वाजले आहे. आपण या बस सोलापूर पुणे नॅशनल हायवेवर आपण उभं आहे. लांबोटी पुलावर आपण उभं आहे. बघा, इथं सीना नदी आहे. सीना नदीला बघा कसा महापूर आलेला आहे. बघा कसा महापूर तुम्हाला दाखवतो. ते तिकडं वाहतूक चालू आहे. हे सोलापूर पुणे नॅशनल हायवे. हे पाणी बघा इथपर्यंत आलं आहे. ॲक्च्युली ही नदी तिथपर्यंत होती. बघा कसला महापूर आला. पाणी बघा किती भयानक पाणी वाढलं. तुम्हाला थोडं जरा पुलावर जाऊन दाखवतो. मी आहे थोडा रस्त्या पुलाच्या अलीकडे आहे. मी जरा मला पुलावर जाऊन दाखवतो तुम्हाला मी, थांबा. तर मित्रांनो बघा, हे पाणी बघा कुठपर्यंत आलं आहे. बघा, पूर्ण पुलाला पाणी टेकलं आहे. कसं आहे बघा पाणी दिसतंय का बघा, कसा पूल आहे बघा. पाणी पुलाच्या पर्यंत खाली टेकलेलं आहे. किती महापूर जोरदार. तिकडे पण बघा, तुम्हाला दाखवतो तिकडे पण दिसतंय का बघा. महापूर आलेला आहे खूपच. त्यामुळे सीना नदीकडच्या लोकांनी सावधान राहावं. खूप मोठा महापूर आलेला आहे. बघा किती मोठं पाणी आहे. बघा कसा महापूर आलेला आहे. लोकांच्या शेतापर्यंत पण पाणी घुसलेलं आहे. लोकांच्या शेत पिकाचं खूप नुकसान झालेलं आहे. बघा कसं महापूर आलेला आहे. आता पाणी इथपर्यंत आलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला लाईक कमेंट शेअर करा. चॅनल सबस्क्राईब करा.